एक व्यक्ती बिबट्याच्या पिल्लाला काखेत घेऊन बसल्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकोला बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या कसुरा गावाजवळ बिबट्याची तीन पिल्ले आढळून आली आहेत. शेगाव दर्शनासाठी पायदळवारी करणाऱ्या भाविकांना रस्त्याच्या कडेला अचानक ही बिबट्याची पिल्ले दिसून आली. या मार्गावरून दररोज हजारो भाविक शेगावकडे पायदळ प्रवास करतात. बिबट्याची पिल्ले दिसताच काही भाविकांनी त्यांच्यासोबत फोटो सेशन केल्याचेही समोर आले आहे. याच दरम्यान एका व्यक्तीने पिल्लाला काखेत घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने वन्यजीव सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यानंतर घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आल्याची माहिती आहे. वन विभागाकडून पिल्लांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती कारवाई करण्यात येणार असून नागरिकांनी वन्य प्राण्यांपासून सुरक्षित अंतर ठेवावे, तसेच त्यांच्याशी छेडछाड करू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.